झाले नाही.
दोन एक दिवस प आता पाऊस सतत चालू होता, त्यामुळे तर का कामं करता येत नसणार.
नाही, काम आकडून
हां हां.
फवारणी झाली नाही, आडी जास्त पदन पण गेली.
आळी पडलेली आहे का?
हां
अच्छा अच्छा. हां, मग आता फवारणी करताय.
हां, फवारणी
जर अजून सतत पाऊस राहिला तर आळीचा
प्रमाण जास्त वाढून जातं.
प्रमाण वाढून जाईल. म्हणजे आता थोडंफार देवाने उघडीप द्यायला पाहिजे का?
उघडू द्यायला पाहिजे देवाने.
देवाने उघडीप द्यायला पाहिजे.
वातावरणामुळे जास्त थंड वातावरणामुळे जास्त हे होतं, चाल करते.
ढगाळ ढगाळ वातावरण आणि थंड, त्याच्यामुळे आळीचा प्रादुर्भाव.
हां, दगड वातावरण आळीचं प्रमाण जास्त वाढून जातं.
अच्छा अच्छा. किती पूर्ण मका लावलेला आहे का दादा?
हां, तीन एकर मका आहे.
आधी मागच्या वर्षी बी मका होता का?
नाही, आता उन्हाळ्यामध्ये मका होता नाही एक आपला दोन एकरमध्ये, दीड एकरमध्ये मका होता.
मकाच होता मकाच होता. कापूसनी लागवड करत का तुम्ही?
नाही, कापूस लागत नाही का.
नाही का? काय नाव तुमचं?
ईश्वर गुलाब बैरागी. दीड एकर शेतामध्ये छप्पन क्विंटल मका घेतला.
अच्छा अच्छा. तर त्यामुळे यावर्षी आता बी मग मका लावून दिला.
आता मका मका लावलेला आहे.
अच्छा अच्छा, ओके.